त्यामध्ये ज्यांनी तो पुतळा तयार केलाय तो बेपत्ता झालाय, पण त्याला शोधून काढणार. बेपत्ता होऊन कुठं जाणार आहे? भारताच्या तर बाहेर जाणार नाही ना. अरे पठ्ठ्या, तू जिथं आहे तिथनं नाही तुला बेड्या घालून खेचून आणलं आणि तुला तुझी जागा दाखवली तर म्हणेल ते सांगणार नाही. या पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. कधी कुठल्या महापुरुषाच्या पुतळ्याच्या बद्दल, कधी कुठल्याही आमच्या राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, कुणी या माझ्या महिला असतील, ज्यांनी एक समाजाला दिशा देण्याचं काम केलं, ज्यांनी इतिहास घडवला, अशांचा आदर हा आपण ठेवलाच पाहिजे. त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. आणि त्याकरता ह्या अक्षम्य चुका हे कुणी आम्ही सहन करणार नाही. आता विरोधक टीका करतात, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला.